नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सनातन धर्मातल्या काही फार महत्वाच्या संकल्पनांवर.
हो.
म्हणजे अविद्या काय आहे, आत्मा म्हणजे नक्की काय, त्याचा हा प्रवास कसा चालतो आणि अर्थातच अंतिम मुक्ती किंवा मोक्ष.
अगदी. या खूप खोल संकल्पना आहेत आणि त्या समजून घेतल्या की आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो.
बरोबर. तर सुरुवात करूया अविद्येपासून.
अविद्या.
म्हणजे काय नेमकं?
हां, अविद्या म्हणजे सोप्या भाषेत एक प्रकारचं अज्ञान, मूलभूत अज्ञान.
कसलं अज्ञान?
स्वतःच्या खऱ्या स्वरूपाबद्दलचं. आपण कोण आहोत हे विसरून आपण स्वतःला हे शरीर, हे मन समजू लागतो.
अच्छा, म्हणजे मी आणि माझं ही भावना इथूनच सुरू होते.
अगदी. आणि मग त्यातून आसक्ती निर्माण होते, भौतिक गोष्टींबद्दल, नात्यांबद्दल, आणि हीच आसक्ती आपल्याला अडकवते.
कशात अडकवते?
दुःख आणि ते जन्ममृत्यूचं चक्र, ज्याला आपण संसार म्हणतो.
हो, ते ऋग्वेदातलं उदाहरण आहे ना, दोन पक्ष्यांचं?
बरोबर.
एकाच झाडावर आहेत, एक फळं खातोय, म्हणजे कर्माची फळं भोगतोय.
हम्म ते पूर्ण सत्य नाही, एक प्रकारचा भ्रम.
भ्रम.
हो, म्हणजे त्याच्या पलीकडे बघायला हवं. ईशोपनिषद काय सांगतं? सगळीकडे ईश्वर आहे, त्याग करून उपभोग घे.
हे छान आहे, समुद्राच्या लाटेसारखं. ती स्वतःला वेगळी समजते, पण खरं तर पाणीच असते.
अगदी तसंच. ते अज्ञान गेलं की लाट परत समुद्रात. तसंच आत्म्याचं आहे.
मग हा आत्मा ज्याला आपण विसरतो, तो आहे कसा? काय स्वरूप आहे त्याचं?
शास्त्र सांगतात की आत्मा हा शाश्वत आहे, म्हणजे कायम टिकणारा, अविनाशी.
अविनाशी म्हणजे ज्याचा नाश होत नाही.
बरोबर. तो शुद्ध चैतन्य आहे, म्हणजे प्युअर कॉन्शियसनेस. कठोपनिषद म्हणतं, आत्मा जन्मत नाही, मरतही नाही.
पण तरीही तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यात का अडकतो?
अविद्येमुळे.
हो.
अविद्येमुळे तो स्वतःला त्या तात्पुरत्या गोष्टींशी जोडतो, शरीराशी, जगाशी, आणि मग कर्माचे बंध तयार होतात.
आणि त्या कर्मानुसार पुढचा जन्म मिळतो.
अगदी. गीतेत म्हटलंय ना, जसे आपण जुने कपडे टाकून नवीन घालतो, तसा आत्मा जुनं शरीर टाकून नवीन धारण करतो.
हं. बरोबर.
आणि या प्रवासात दिशा कोण देतं? तर धर्म, म्हणजे आपलं कर्तव्य, आणि आश्रम व्यवस्था, म्हणजे जीवनाच्या चार अवस्था.
हं.
ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास.
हो.
यातून चांगली कर्म जमा होतात. त्याने कदाचित स्वर्ग किंवा नरक अशा तात्पुरत्या, लक्षात घ्या, तात्पुरत्या जागा मिळतात.
म्हणजे ती मुक्ती नाही.
नाही, मुळीच नाही. जोवर अविद्येचं मूळ उपटलं जात नाही, तोवर हे संसारचक्र सुरूच राहतं.
मग ही अविद्या, हे अज्ञान संपवायचं कसं? काय मार्ग आहेत?
उपनिषदात दोन मुख्य गोष्टी सांगतात. एक म्हणजे आत्मविचार. मी कोण आहे हा प्रश्न स्वतःला विचारणं, कोहम.
हं.
आणि दुसरा मार्ग म्हणजे नेती नेती.
नेती नेती म्हणजे?
म्हणजे हे नाही, हे नाही. बृहदारण्यक उपनिषदात येत आहे.
काय नाही?
जे मी नाही ते सगळं नाकारायचं. म्हणजे मी हे शरीर नाही, मी हे मन नाही, मी अमुक भूमिका नाही, या सगळ्या तात्पुरत्या ओळखी बाजूला सारून.
आपल्या खऱ्या मीपर्यंत पोचणं.
बरोबर. त्यासाठी मग वेगवेगळे योगमार्ग सांगितले आहेत.
कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग.
अगदी. कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं. भक्तियोग म्हणजे देवाप्रती पूर्ण समर्पण, भक्ती.
आणि ज्ञानयोग.
ज्ञानयोग म्हणजे ज्ञान आणि चिंतनाच्या मार्गाने आत्मसाक्षात्कार करणं.
अच्छा.
छांदोग्य उपनिषदातलं ते महावाक्य आहे ना, तत् त्वम असी.
हो, तू ते आहेस.
त्यावर मनन करणं म्हणजे आत्मा आणि ब्रह्म वेगळे नाहीत, एकच आहेत हे समजून घेणं. अर्थात यात गुरुचं मार्गदर्शन आणि श्रुती म्हणजे वेदांचं ज्ञान आवश्यक आहे. मुंडक उपनिषद सांगतं तसं.
आणि अ, समजा हे अज्ञान दूर झालं तर मग काय होतं, काय मिळतं?
तेव्हा मिळतो मोक्ष, संसारातून कायमची सुटका.
ती अवस्था कशी असते, म्हणजे काय अनुभव असतो?
त्याला म्हणतात सतचित आनंद.
सत चित आनंद.
म्हणजे शुद्ध जाणीव, चैतन्य. आणि आनंद म्हणजे परमानंद, जिथे दुःख नाही.
म्हणजे भीती नाहीशी होते, इच्छा संपतात.
हो, दुःख राहत नाही. सगळ्यांमध्ये एकाच आत्मतत्वाला बघण्याची दृष्टी येते. वसुधैव कुटुंबकमची भावना आणि एक अचल खोल शांती मिळते.
हे खूपच गहन आहे.
आणि महत्वाचं काय की हे फक्त बौद्धिक समजून घेणं नाहीये, हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
अनुभव.
हो. केनोपनिषद काय म्हणतं? ज्याला वाटतं की त्याला ब्रह्म माहीत नाही, त्यालाच ते माहीत आहे. कारण ते शब्दांपलीकडचं आहे.
अच्छा.
की अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, ही केवळ म्हणण्याची गोष्ट नाही, ती एक आतून आलेली जाणीव आहे, अनुभव आहे.
तर आज आपण हा एक प्रवास पाहिला, कसा अविद्येपासून सुरू होऊन संसारचक्रातून जात शेवटी आत्मज्ञानाने मोक्षापर्यंत पोहोचता येतं.
अगदी. आणि समारोप करताना मला ती बृहदारण्य उपनिषदातली प्रार्थना आठवते.
असतो मा सद्गमय,
तमसो मा ज्योतिर्गमय.
मृत्योर्मा अमृतम गमय. मला असत्याकडून सत्याकडे ने, अंधारातून प्रकाशाकडे ने, मृत्यूकडून अमरत्वाकडे ने. खूप सुंदर.
जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या ज्या रोजच्या ओळखी आहेत, तात्पुरत्या, मी शिक्षक, मी इंजिनियर, मी पालक, या ओळखींच्या पलीकडे पाहण्याचा विचार आपल्या रोजच्या वागण्यावर, आपल्या समजूतदारपणावर कसा परिणाम करू शकेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?